दादा भैय्या यांच्या आवाहनाने हजारो रस्त्यांवर. दादा भैय्या नाना एकत्र विट्यात वातावरण टाईट, रॅली सुसाट. मराठा आरक्षणाची लढाई आता आर या पारच्या मुद्द्यावर आलेली असून मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आता मराठा बांधव मुंबईकडे कूच करत आहेत. याची वातावरण निर्मिती करण्यासाठी विट्यामध्ये भव्य दिव्य अशा रॅलीचे नियोजन करण्यात आले होते. ती रॅली आज सकाळी विटे शहराच्या सर्व प्रमुख मार्गावरून निघाली होती. त्यामुळे विट्यात वातावरण टाईट झाले होते. या रॅलीमध्ये वैभवदादा, सुहास भैया, शंकर नाना यांच्यासह अनेक नेत्यांनी व मराठा बांधवांनी सहभाग नोंदवला. पहा काही क्षणचित्रे.
फक्त पाहणं गरजेचं नाही, बघण्यापेक्षा सामील व्हा मंडळी. मराठ्यांचं हे वादळ निघालं आणि या मराठ्यांच्या वादळामध्ये सहभागी व्हा मंडळी.
माननीय जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. संपूर्ण राज्याला आदर्श निर्माण होईल किंवा दिशा दिली जाईल अशा पद्धतीनं आपल्या भागातील नेते मंडळींनी देखील आपल्याला या मराठा समाजाला पाठिंबा देण्यासाठी ताकदीनं ते देखील उतरलेत. सर्व सकल मराठा समाजाबरोबर त्यांचं देखील इथं आभार मानणं गरजेचं आहे. ज्यावेळी समाजाला नेत्यांची गरज असते त्यावेळेला आपल्या तालुक्यानं महाराष्ट्राला आदर्श घालून दिलाय की नेत्यांनी सुद्धा आपणाला त्याच ताकदीनं सर्वांनी मदत केलेली आहे.
आता राहतोय मुद्दा 24 तारखेचा मुंबईचा. ज्या पद्धतीनं जरांगे पाटलांनी काल एक आवाज दिला परवा रात्री आणि त्यांच्या भागातून जवळजवळ 50-50 लोक मुंबईच्या दिशेने निघाले. संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये खानापूर तालुका हा अतिशय जागृत मराठा समाज समजला जातोय. आणि मी विशेष एका गावाचा उल्लेख करीन, माहुली हे गाव इतक्या ताकदीनं प्रत्येक वेळेला गावामध्ये या मोर्चामध्ये उतरतं. त्यांनी मला काल एक शब्द दिलाय, 24 तारखेला त्यांच्या गावामधून तर बहुसंख्येनं लोक येतीलच, परंतु 1000 लोक या रॅलीमध्ये आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी 24 तारखेला विट्यामध्ये 1 किलोमीटर चालायसाठी देखील येणार आहेत. असंच जर प्रत्येक गावानं आपण ठरवलं 24 तारखेला आपल्या गावातले जे काही मावळे या आरक्षणाच्या लढाईसाठी मुंबईला लढायला जाणार आहेत आणि त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आपण 1-2 किलोमीटर विट्यामध्ये चालावं, आपल्या शिवापर्यंत चालावं, तर खरोखरच हा अतिशय भाग्याचा दिवस समजेल. कारण का तुमचा आशीर्वाद, तुमच्या आशीर्वादाची शिदोरी घेऊनच हे मराठे मावळे 300 वर्षानंतर पुन्हा लढायला निघालेत, आरक्षणाची लढायला निघालेत. मग तुम्ही आशीर्वाद द्यायला येणार का? मोठ्या संख्येने येणार का? घरातले सगळे बाहेर काढणार का? जे जातील त्यांना आशीर्वाद देण्यासाठी माता भगिनी भाऊ बंधू सगळे आले पाहिजेत आशीर्वाद द्यायला. 24 तारखेला सकाळी 10चं टाइमिंग आहे आपलं इथं. 11 वाजता 24 तारखेला आपण इथून 1.5 किलोमीटर शिवापर्यंत चालत जायचंय आणि तिथून मग गाड्याने जायचंय. जाणाऱ्यांच्यासाठी दुसरी एक सूचना आहे, जागोजागी म्हणजे भुईंजला असेल, पारगाव खंडाळा असेल, पुण्यामध्ये आहे, मुंबईमध्ये आहे, प्रत्येक ठिकाणी चहा, जेवण, नाश्ता सगळ्या व्यवस्था मराठा समाजाने तिथले केलेल्या आहेत. त्याचबरोबर आपापल्या गाड्यामध्ये आपापला ग्रुप ठेवायचा. एक फोर व्हीलर असेल तर त्याच्यामध्ये 5 जण, त्यांना लागणाऱ्या वस्तू त्यांनी घ्यायच्या आहेत. आणि रस्त्यामध्ये आपली जरी व्यवस्था असली जेवणासहित सगळी, तरी देखील आपण सुद्धा आपली काळजी म्हणून आपण आपली व्यवस्था करून जायचं आहे. अंथरून पांघरून सुद्धा घ्यायचं आहे. आणि जोपर्यंत आपणाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आपण मनोज जरांगे पाटलांना तिथून सोडायचं नाही. आपल्यासाठी तो आपल्या जीवाची बाजी लावायला तयार आहे. 300 वर्षापूर्वी माझ्या माहितीप्रमाणे 14 जानेवारीला असाच आपण पानिपतला लढा दिला होता. त्यावेळेला आपल्या काही चुका झाल्या होत्या, त्या चुका या वेळेला होऊन द्यायचं नाही. ही निकराची आणि अखेरची लढाई आहे. या पद्धतीनं 24 तारखेला खानापूर तालुक्यातून प्रत्येक गावातून प्रत्येक मराठा मावळा इथे उपस्थित राहील आणि मनोज जरांगेला पाठिंबा देण्यासाठी मुंबईला प्रस्थान करेल. कोणत्याही भूलथापांना बळी पडू नका. जय शिवराय.
मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. पाठीमागा आवाज नाही आला. मनोज.